सोलापुरात 7 आणि 8 डिसेंबर रोजी स्त्रीरोग प्रसूतीशास्त्र तज्ज्ञांची 2 दिवसीय परिषद आयोजित करण्यात आल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
सोलापूर स्त्री रोग प्रसूतीशास्त्र संघटनेच्या वतीनं दिनांक 7 व 8 डिसेंबर रोजी हॉटेल बालाजी सरोवर इथं अर्भकाचा मातेच्या उदरातील प्रवास या विषयावर स्त्रीरोग प्रसूतीशास्त्र तज्ज्ञांची परिषद आयोजित केली आहे, अशी माहिती परिषदेचे चेअरमन डॉक्टर मिलिंद शहा यांनी पत्रकार परिषदेत दिली. प्रसूती तज्ज्ञांकरता कार्यशाळा, परिसंवाद, प्रशिक्षण असं आयोजित केलं आहे. या परिषदेत देशभरातून अनेक स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्र तज्ज्ञ सहभागी होणार आहेत. दरम्यान दिनांक 6 डिसेंबर रोजी संध्याकाळी 6 ते 8 या वेळेत इंडियन मेडिकल असोसिएशन सभागृह इथं पोटातील बाळाची कथा व व्यथा या विषयावर खुलं चर्चासत्र आयोजित केल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. विविध मुद्द्यांवर तज्ज्ञ मार्गदर्शन करणार असून शंकांचं निरसन करणार आहेत. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी या चर्चासत्राला उपस्थित राहावं असं आवाहन डॉक्टर मिलिंद शहा यांनी केलं आहे.
या विषयावर एक चर्चासत्र, टॉक शो म्हणूयात आपण त्याला, असं आम्ही ठेवलेलं आहे, ज्याच्यामध्ये आम्ही हे सगळे विषय एका पाठोपाठ एक असे चर्चणार आहोत आणि ज्यामुळे लोकांना त्यांच्या मनातल्या शंका दूर व्हायला मदत होणार आहे. सोलापुरातील सगळ्या विमेन ऑर्गनायझेशन्स, सगळ्या प्रॉमिनंट ॲक्च्युली व्यक्ती ज्या स्त्रीसाठी किंवा स्त्रीच्या आरोग्यासाठी काम करतात, त्या सगळ्यांनाच आम्ही आमंत्रित केले. त्यांना आम्ही बोलवलं एवढ्यासाठी की त्यांनाही त्यांचे डाऊट्स क्लिअर व्हावे आणि हे सगळं जे शास्त्र पुढं पुढं केलेलं आहे ते शास्त्र त्यांच्यापर्यंत पोचावं, त्याचा फायदा अनुषंगाने मग त्या स्त्रीलाही मिळावा, हा उद्देश मनी ठेवून ह्या चर्चासत्राचं आम्ही खरं तर आयोजन केलेलं आहे.
ही परिषद यशस्वी करण्यासाठी संघटनेच्या secretary doctor Amruta Kumthekar, doctor Rajiv Dabade, doctor Vidya Tirankar, doctor Chandrakant Jadhav, doctor Lalita Agarwal हे विशेष परिश्रम घेत आहेत. या पत्रकार परिषदेस अध्यक्षा doctor Neeta Ghate, doctor Monika Ubardand, doctor Rohini Deshpande, doctor Chandrakant Jadhav आदी उपस्थित होते.